मित्रांनो, आज आपण चोराडे मैदानात आहोत आणि आज आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा गटपास झाला आहे आणि घरचा साज पळाला आहे. साखरवाडीचा बावऱ्या आणि सर्जा आपला सर्वांचा लाडका. आपल्यासोबत अभिजित भाई आहेत. भैया, पहिल्यांदा आपल्याला हार्दिक अभिनंदन. सर्जा गटपास झाला आहे. काय सांगाल, आजचं मैदान कसं भरलं आहे?
चांगलं आहे मैदान.
मैदान.
बरीच मैदानं असून भरपूर गाडी पण आली.
घरचा साज पळताना चांगला पळतोय, कसं काय आज नियोजन?
नाही, पळतोय चांगला म्हणल्यावर पळवायचा. काय आमच्या तसं नसतं डोक्यात, काय घरचा साज पळतोय तर पळवायचा, काय विषय नाही.
मैदानात सर्जानंतर तुम्ही लेटच येता थोडक्यात, म्हणजे जरा.
नाही, बरोबरच असतो, एक 10-15 मिनिटाचा फरक असतो.
बर, आज ड्रायव्हर कोण होतं?
आप्पा ड्रायव्हर कारवंड्याचा.
बर, आता या महिन्यातच आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांची पुण्यतिथी आहे, तर एकंदरीत सगळेच म्हणजे तिथं उपस्थित असणार, तर आपला सर्वांचा लाडका म्हणजे सरांचं काळीज होतो सर्जा, तर तो तिथं उपस्थित असणार आहे का मग काय?
हो, जाणार ना, त्यांचा आपल्याला निरोप आला तर जाणार 100%.
कारण
आम्ही सरांचं नाव जिथं लावतो तिथं तिथं त्यांचाच एक काळीज आहे म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे 100% जाणार बोलवलं की, काय विषय नाही.
कारण आता त्यांची पुण्यतिथी पण आहे. सरांचं तो काळीज थोडक्यात त्याचं तुम्ही काळीज सांभाळताय चांगलं, त्यामुळं मी आपलं विचारावं म्हटलं.
जाणार ना आम्ही 100.
आणि आज खऱ्या अर्थानं सरांच्या नावानं बक्षीस पण पुकारलं गटाला, काय सांगाल ते?
नाही, काय आता शेवट का सरांचं ते काळीज होतं तर होतंच, ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी पैसे मोपले म्हणून तो माझा नाही होऊ शकत. शेवट सरांचं काळीज आहे ती, मग तो शेवटचा श्वास घेत नाही माझ्या नावाने तरी ते सरांचंच काळीज राहणार आहे. त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला आहे वैयक्तिक मी तर, की आम्ही चिठ्ठ्यासुद्धा सरांच्याच नावाने टाकतो. ते म्हणजे आम्हाला असं वाटतं की ठीक आहे चला, हाय सरांचा तर सरांच्या नावाने का नको चिठ्ठ्या, असं
आणि त्या अर्थी तुम्ही घेतलाय, पण त्याचा व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित सांभाळ पण करताय. नक्कीच भैया, कुठेतरी एक बॅड पॅच असतो, पण सर्जा तुमचं हा तुम्हाला परत एकदा नाव करून दाखवणार 100%.
सर्जाचा बॅड पॅच आहे, पण सर्जा कमी नाही पडला.
नाही, कमी नाही पडतेच.
म्हणजे बॅड पॅच
फक्त मला वाटतंय पायऱ्यात थोडेफार हां हां
पायऱ्यात चुकामुक हो किंवा गाडी कडला किंवा असा विषय होतो.
नक्कीच.
सर्जा कमी पडत नाही कधीच, माझा आजपर्यंत पडला नाही.
नाही, बरोबर, नक्कीच. कारण आपण बघतोय सर्जा तिकडे पण असताना आणि इथे पण असताना तो पळतोय. फक्त तुम्ही म्हटला तसंच बरोबर आहे अगदी. पण नक्कीच आज ही जोडी पण चांगली पळाली आणि तुमचं नक्कीच नाव करेल भैया आज, हीच तुम्हाला शुभेच्छा आहे. जास्त काही बोलत नाही तुम्हाला, धन्यवाद भैया. तर मित्रांनो, बघू शकता आपण वेगाचा शेवट सर्जा गटपास झाला आहे.